हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे आपल्या Swami Krupa या चॅनेलवर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर उद्या आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस, वार रविवार, आणि उद्या आपल्या सर्व स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे की तो म्हणजे gurupaurnima. तर गुरुपौर्णिमेचे महत्त्व आपल्या सर्व सेवेकरांना माहिती आहे की त्या दिवशी आपण केंद्रात जाऊन स्वामींचे गुरुपद स्वीकारतो. तर आपण केंद्रात जाताना सर्वांनी सर्वप्रथम ना एखादा एक नारळ व कोणतेही एखादे फूल घेऊन जायचे व स्वामींच्या केंद्रात ते घेऊन जाऊन आपण स्वामींचे गुरुपद स्वीकारू शकतो. हे पौर्णिमा संपायच्या आतच आपण गु-, स्वामींचे गुरुपद स्वीकारू शकतो. तर पण जे लोक केंद्रात जाऊ शकत नाहीत त्यांना, अ, काही स्त्रियांना मासिक धर्म आलेला असतो किंवा काही लोक आजारी असतात ते किंवा काही लोक परगावी गेलेले असतात, त्यांना केंद्रात जाणं शक्य होत नाही. तर त्यांनी गुरुपद स्वामींचे कसे स्वीकारावे याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार की जी आम्हाला केंद्रामध्ये सांगितली होती मागे. तर आपण सर्वप्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. जे लोक केंद्रात जाऊ शकत नाहीत त्यांनी शांत ठिकाणी बसून स्वामींची अगदी आर्ततेने स्वामींना हाक मारून स्वामींचा कोणताही एक फोटो आपल्या डोळ्यासमोर आणावा व स्वामींना अगदी मनापासून सांगावे की स्वामी मी तुम आपण मनात मनात अशी कल्पना करावी की स्वामी मी तुमच्या मूर्तीला पाण्याचा अभिषेक घातलेला आहे व तो मी ग्रहण केलेला आहे, अशी आपण फक्त मनातल्या मनात कल्पना करायची व ते स्वामींना अभिषेक केलेले पाणी आपण आपल्या पोटात ग्रहण केलेले आहे व आपल्या मस्तकावरही ठेवलेले आहे अशी कल्पना करून स्वामींना सांगितले, स्वामी तुम्ही आता मला तुमचा शिष्य माना व तुमचे गुरुपद मला द्या, तुमचे गुरुपद मला द्या असे स्वामींना सांगून आपण घरच्या घरी स्वामींचे गुरुपद स्वीकारू शकतो. यासाठी फक्त एकच करायचे, फक्त आपण मनापासून मनातल्या मनात मनापासून स्वामींना हाक मारावी व स्वामींची पूजा करावी व स्वामींचे जे गुरुपद असे आपण घरच्या घरी स्वीकारू शकतो. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की केंद्रात जाऊन स्वामींचे गुरुपद स्वीकारू शकता. त्यासाठी जास्त काही लागत नाही, फक्त एखादा नारळ आणि एखादे कोणतेही कोणतेही आपल्याला जे भेटेल ते फूल आपण घेऊन जाऊ शकतो. तर मला असं वाटतं की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने स्वामींचे गुरुपद स्वीकारावे, कारण मला खूप फायदा झालेला आहे त्याचा आणि माझं खूप आयुष्य बदललेलं आहे स्वामींना माझं गुरु मानल्यामुळे, स्वामींनी मला त्यांचा शिष्य मानल्यामुळे माझ्या जीवनात खूपच फरक पडलेला आहे. त्यामुळे मी तुमच्या सर्वांच्या व्हिडिओ शेअर करत आहे, कारण माझे जसं कल्याण झाले, मला जसं स्वामींनी अनुभव दिला तसे तुमच्या सर्वांचेही आयुष्यातील दुःख कमी व्हावे असं मला वाटतं. म्हणून तुम्ही सर्वांनी ज्यांना शक्य असेल त्यांनी स्वामींचे गुरुपद स्वीकारावे उद्या, पण हे पौर्णिमा संपाच्या आतच केंद्रात जाऊन स्वीकारावे.
कारण माझी मैत्रीण एकदा मागच्या वर्षी केंद्रात नारळ घेऊन गेली होती, पण तिला पौर्णिमा संपल्यावरती गेली होती, त्यामुळे त्याने स्वामींच्या चरणाशी तो नारळ ठेवून ठेवून दिला नाही, त्यामुळे तिला ते गुरुपद स्वीकारता आले नाही. तर तुम्ही तसं करू नका. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व व्हिडिओ कसं वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.